नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. राज्यात 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नंबर पाटी अर्थात HSRP लावण्यात येत आहे, परंतु त्याला वाहनधारकांकडून कमी प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे उच्च सुरक्षा नंबर पाटी न लावलेल्या जुन्या वाहनांची नूतनीकरणाशिवाय कोणतीही कामे करू नये, असा आदेश परिवहन आयुक्तांनी सर्व प्रादेशिक परिवहन विभागांना दिला आहे. तसेच उच्च सुरक्षा नंबर पाटीला नोंदणी केलेल्या वाहनधारकांची कोणतीही अडवणूक करू नका, अशा सूचनाही RTOंना दिल्यात. राज्य सरकारकडून 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नंबर पाटी लावण्याचे बंधनकारक केले आहे. पुण्यात 26 लाख वाहनांना सुरक्षा नंबर पाटी बसवावी लागणार आहे. पुणे वगळता राज्यात सुरक्षा नंबर प्लेट बसवण्यास नागरिकांना प्रतिसाद खूपच कमी दिसतोय. या कामाला गती येण्यासाठी परिवहन आयुक्तांनी सर्व RTOंना सुरक्षा नंबर पाटी न बसवणाऱ्या वाहनांबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्यामुळे जुन्या वाहनांना सुरक्षा नंबर पाटी न बसवल्यास RTOत वाहनासंदर्भात काही कामे करताना नागरिकांना अडचणी येणार आहेत. त्यामुळे वाहनधारकांनी तातडीने उच्च सुरक्षा नंबर पाटीसाठी नोंदणी करावी, असं आवाहन RTO कडून करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.